काय भीती आहे? या राज्यामध्ये फक्त बारा ते पंधरा टक्के असणारा ओबीसी मराठा समाज, तुम्ही फक्त बारा पंधरा टक्के मराठा समाजाला घाबरता आणि पन्नास ते पंचावन्न टक्के ओबीसीवर अन्याय करण्याचं काम जर करत असेल तर येणाऱ्या काळात हे राज्य सरकारला परवडणार नाही. ओबीसी समाज अतिशय गरीब प्रतिकूल परिस्थितीतला समाज आहे, ज्याला रोजीरोटीसाठी दररोज कुठेतरी कामाला गेल्याशिवाय, शेतात काम केल्याशिवाय पोटाला पोटभर अन्न मिळत नाही. असा समाजाला तुम्ही जर फसवत असाल, जो समाज फक्त ओबीसी आमचा डीएनए, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वारंवार म्हणतात ओबीसी आमचा डीएनए. आताच गोव्यामध्ये अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलं मी ओबीसीच्या बाजूने बोलतोय म्हणून मला टार्गेट केलं जात आहे. माझं देवा भाऊला विनंती आहे की तुम्ही ओबीसीच्या पाठीत गेल्या दोन वर्षापासून खंजीर खुपसत असताना तुम्ही शांत काय? फक्त ओबीसी आमचा डीएनए म्हणून चालणार नाही देवेंद्र भाऊ, तुम्ही ओबीसींना न्याय दिला पाहिजे. ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसून दिला नाही पाहिजे. ओबीसीचं आरक्षण संपवून संपवून दिलं नाही पाहिजे. तुम्ही या राज्याचे प्रमुख आहात, राज्याचे मुख्यमंत्री आहात आणि तुमच्या डोळ्यात देखत जर ओबीसीचं आरक्षण संपत असेल तर तुम्ही आमचा ओबीसी आमचा डीएनए म्हणत असाल, हे अतिशय चुकीचं आहे. विधानसभेच्या अगोदर ओबीसी आमचा डीएनए म्हणल्याने या राज्यातील ओबीसी फसला आणि देवेंद्र भाऊंच्या भाजपला सर्व ताकदीने ओबीसी बांधवांनी पाठिंबा दिला आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले. आता तरी देवेंद्र फडणवीसांनी जरांगेच्या मुसक्या आवळायला मागं पुढं पाहिलं नाही पाहिजे. अरे जो पाचवी नापास आंदोलक, पाचवी नापास बिंडोक जरांगे जर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मातोश्रीवर बोलत असेल, त्यांच्या पत्नीवर बोलत असेल, त्यांच्या मुलीवर बोलत असेल, राज्याच्या महिला आमदारावर अश्लील बोलत असेल, तर ह्या आंदोलकाच्या तुम्ही मुसक्या का नाही आवळल्या पाहिजे? संविधानाने बोलणाऱ्या माणसाच्या माणसावर तुम्ही गुन्हे दाखल करता आणि याच्यावर अनेक गुन्हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना याने शेकडो पोलीस अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, यांना मारहाण केल्याच्या दगडफेकीमध्ये अनेक पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी जखमी झाले, ते सुद्धा गुन्हे याच्यावर दाखल असताना तुम्ही याला का उचलत नाहीत? हा माणूस राज्य वेठीस धरतोय, याला कुठला संविधानाचा अभ्यास नाही, का समाजकारणाचा नाही, राजकारणाचा नाही, फक्त लहान लेकरासारखं बालिश वक्तव्य करायचं, मला जे पाहिजे ते मिळालंच पाहिजे आणि मी ते घेणारच, ही भाषा वापरून कशी चालणार आहे? आता राज्य सरकारनं दोन चार दिवसापूर्वी एस सी बी सी च्या संदर्भामध्ये उपसमिती नेमण्यात आली, त्यामध्ये एस सी बी सीचं सुद्धा दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत असताना हा पठ्ठ्या म्हणतोय मला ओबीसीतूनच पाहिजे आणि मी ओबीसीतूनच घेणार आहे. हा अट्टहास कशासाठी? हा अट्टहास फक्त ओबीसीचं राज राजकारणातलं अस्तित्व संपवण्यासाठी. छोट्या छोट्या समाजातील ओबीसी कुठेतरी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका अशा सभागृहात जाऊन कुठेतरी ओबीसीचे प्रश्न मांडू लागला आणि या राज्यातील शरद पवारांसारखे जातीवादी, या राज्यातील एकनाथ शिंदे सारखे जातीवादी, असे अनेक प्रत्येक पक्षामध्ये जातीवादी प्रस्थापित मराठ्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि यांनी ओबीसीचं अस्तित्व संपायला सुरू केलं. जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवून, जरांगेला रसद पुरवून, खरं तर आज जरांगेला सर्वच एकनाथ शिंदे असतील, अजितदादाचे सुद्धा काही आमदार खासदार जरांगेला रसद पुरवायला सुरुवात केली. आताच्या आंदोलनाला दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये एका एका आमदारांनी जरांगेच्या आंदोलनाला देण्याचं काम केलंय. जरांगेचे होर्डिंग्स लावतायत. आणि मला खरं तर या गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला सर्व जाती धर्मांनी मतदान केलंय, तुम्ही चाळीस हजार फरकात चाळीस हजाराच्या फरकाने निवडून आला विजयसिंह राजे. तुम्हाला त्या भागामध्ये राजे म्हणत असताल, परंतु या राज्यामध्ये राजे कोणी नाही. ही लोकशाहीवर चालणारं राज्य आहे. आज आम्ही संभाजी भोसलेला सुद्धा राजे म्हणत नाही, उदयन भोसलेला सुद्धा राजे म्हणत नाही, कारण की या हे राजे फक्त सध्या संविधान आहे. परंतु विजयसिंह पंडित यांना माझी विनंती आहे की तुम्ही येऊन समोर सांगावं, तुम्ही एकट्या मराठा समाजाच्या जीवावर निवडून आले का? तुम्ही जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा देता, जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा समाजाने द्यावा आणि लोकांनी लाखोंच्या संख्येने त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी होर्डिंग्स लावता, मग ओबीसीच्या आंदोलनाला तुम्ही पाठिंबा का देत नाही? ओबीसीच्या आंदोलनामध्ये तुम्ही भेटी का दिल्या नाही? ओबीसीच्या आंदोलनावेळी तुम्ही कधी होर्डिंग्स लावले का? त्या त्या भागातील ओबीसीनं सुद्धा विजयसिंह पंडित यांना प्रश्न विचारला पाहिजे. मी विजयसिंह पंडित यांना समजदार समजत होतो, परंतु तुम्ही जर जरांगेच्या नादी लागत असाल तर तुम्ही सुद्धा जरांगेसारखेच नक्कीच बिनडोक असल्यासारखं करायला लागलेत. तुम्ही सुद्धा आता पायरी तुमची सोडायला लागलात असं मला वाटतंय. तुम्ही तुम्हाला सगळ्या माळी, धनगर, वंजारी, बंजारा, मायक्रो ओबीसीनं एक चांगला तरुण म्हणून तुम्हाला मतदान केलंय, परंतु तुम्ही त्यांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं काम करलेत. तुम्ही हे अतिशय चुकीचं करताय, तुम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचं गरज आहे. या राज्यामध्ये अनेक नेत्यांना टार्गेट केलं जातंय. ओबीसीच्या मंत्र्यांना जरांगेकडून दबाव टाकला जातो. अतुल सावे सारख्या मंत्र्यांच्या ताफा अडवला जातो. ताफे अडवून काही होणार नाही. जरांगेकडून भाजपच्या आमदारांना अडवा. आमदार अडवून तुम्हाला आरक्षण मिळत नसतं. जे आरक्षण तुम्हाला देताच येत नाही ते आरक्षण राज्य सरकार सुद्धा देणार नाही. मी तर म्हणतो जरांगे मुख्यमंत्री झाला तरी मिळणार नाही. त्यामुळे राज्य सरकारने जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून जर आरक्षण दिलं तर नक्कीच हे राज्य सरकारला झेपणार नाही. राज्य सरकार जर चुकीच्या दिशेने काही अध्यादेश काढत असेल तर राज्य सरकारला झेपणार नाही. आम्ही सुद्धा राज्य सरकारने आमच्या पाठीत खंजीर खुपसला तर नक्कीच राज्य सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवायला ओबीसी सुद्धा कमी करणार नाही. आम्ही आजपर्यंत राज्य सरकार ओबीसीच्या जीवावर निवडून आलोय म्हटलं आणि जरांगे सुद्धा म्हणतो आम्ही मतदान केलंय, परंतु जरांगेचा पाठिंबा शरद पवारांच्या पक्षाला होता. मग जरांगेचे जरांगेने पाठिंब्यावर शरद पवारांचे किती आमदार निवडून आले आणि शरद पवारांची सत्ता का आली नाही? जरांगेने छातीत बडवून घेण्याचं काम करू नये. हे राज्य ओबीसीच्या जीवावर चालतं. या राज्यामध्ये पन्नास ते पंचावन्न टक्के ओबीसी आहे. पन्नास पन्नास पंचावन्न टक्के ओबीसी, यामध्ये ओबीसीने या राज्य सरकारमध्ये महायुतीला भरघोस मतदान केल्यामुळं ही राज्य राज्य सरकार सत्तेत आलंय. त्यामुळे राज्य सरकारचं सुद्धा दायित्व आहे, ओबीसीच्या पाठीत कोणी खंजीर खुपसता कामा नये, ओबीसीवर अन्याय होता कामा नये. त्यामुळे राज्य सरकारला माझी कळकळीची विनंती, या जरांगेच्या नादाला लागून ओबीसीवर अन्याय तुम्ही करता कामा नये. खरं तर जरांगेला मुंबईला येऊन देण्याची गरज नाही, जरांगेच्या मुसक्या अलीकडेच आवळल्या पाहिजे. कारण सध्या गणपती महोत्सव सुरू होतोय. गणेश उत्सवामध्ये मुंबईमध्ये या राज्यातून या देशातून अनेक लोक दगडूशेठ सारख्या अशा अनेक गणपतींना भेटी देण्यासाठी आपल्या राज्यामध्ये येतात. मुंबईमध्ये मोठमोठे गणपती असतात, ते बघण्यासाठी येतात. आणि खरं तर मुंबईसारख्या शहरामध्ये शंभर जरी गाड्यांनी एंट्री केली तर मुंबई ट्रॅफिक जाम होते आणि यांच्या वल्गनात आमच्या लाखो गाड्या जातील. आणि खरं तर जरांगे म्हणतोय आमच्या प्रत्येक कुटुंबातून कुटुंबात गाडी आहे फोर व्हीलर, प्रत्येक कुटुंबातून एक गाडी जाणार आहे. आणि जर एक गाडी प्रत्येक कुटुंबात असेल तर तुम्ही गरीब कशा आहात? तुम्हाला आरक्षण कशासाठी हवंय? बरं, तुम्हाला आरक्षण देण्यासाठी आम्ही कधी विरोध केला नाही. तुम्हाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आरक्षणाला आम्ही कधी विरोध केला नाही. परंतु तुम्हाला आमच्याच आरक्षणामध्ये आमच्या ताटातली भाकर हिसकावून घेण्यासाठी नेमकं चाललंय काय? या राज्यामध्ये शरद पवारांनी हे बांडगुळ उभं करण्याचं काम केलं. या ज्या शरद पवारांना गेल्या अनेक वर्षापासून आपण मंडल स्तंभ हे मंडल आयोग लागू करण्याचं श्रेय शरद पवारांना देण्यात देत देत होतो, परंतु तो शरद पवारांचं श्रेय नाही, ते अतिशय चुकीचं आहे. या राज्याला या देशाला मंडल आयोग कोणी दिला असेल तर तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय विश्वनाथ प्रताप सिंग यांनी दिला, लागू केलेला आहे. अनेक केंद्रांनी आदेश दिल्याच्या नंतर प्रत्येक राज्याला लागू करावा लागत होता. आणि आज राज्या आजपर्यंत राज्यामध्ये चुकीची माहिती पेरण्यात आली की राज्यामध्ये महाराष्ट्रात प्रथम मंडल आयोग लागू करण्यात आला. महाराष्ट्रात प्रथम मंडल आयोग लागू झालेला नाही, प्रथम मंडल आयोग बिहारमध्ये लागू करण्यात आला आहे. त्यानंतर शरद पवार शरद पवार मुख्यमंत्री होते, योगायोगाने या राज्यामध्ये त्यांनी मंडल आयोग लागू केला म्हणून शरद पवारांना त्याचं श्रेय जात नाही. परंतु शरद पवारांनी जर तरी सुद्धा त्यांना आजपर्यंत लोक फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे पाईक म्हणत आले, परंतु त्याच शरद पवारांनी जरांगेचं आंदोलन उभा केलं आणि ओबीसी नेस्त नाबूद करण्याचं मोठं षडयंत्र शरद पवारांनी गेल्या दोन वर्षापासून पेरण्याचं काम केलं. जरांगे सारखा मेलेला माणूस जिवंत करण्याचं काम या शरद पवारांनी केलं. आणि आता शरद पवार नौटंकी करायला लागले. शरद पवारांनी या राज्यामध्ये मंडल नावाची बंडल यात्रा काढून पुन्हा ओबीसीच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम केलंय. परंतु ओबीसी तुमच्या भूलथापाला बळी पडणार नाही. तुम्ही अशा कितीही मंडल यात्रा काढल्या तर ओबीसीना माहिती आहे शरद पवार हे ओबीसी द्वेष्टे आहेत, ओबीसीच्या विरोधात आहेत. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षाला येणाऱ्या काळात एकही ओबीसी मतदान करणार नाही. खरं तर या राज्यातील अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार, एस सी एस टी या लोकांनी सुद्धा आता शरद पवारांच्या पक्षाला लात घालायची वेळ आली आहे. शरद पवार अतिशय जातीवादी, वय झालंय पण सोय आली नाही अशी शरद पवारांची गत आहे. शरद पवारांनी आजपर्यंत सत्ता नसली की राज्यात स्वतःचा मुख्यमंत्री नसला, स्वतःच्या पक्षाचा, स्वतःच्या आघाडीचा मुख्यमंत्री नसला की शरद पवारांना झोप येत नाही. या राज्यामध्ये छोट्या जमातीतला मुख्यमंत्री झालाय, छोट्या जमातीतील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि शरद पवारांची झोप उडाली. शरद पवारांनी अनेक लोकांना समोर करून या राज्य अस्थिर करण्याचं काम सुरू केलंय. हे पूर्ण राज्य अस्थिर करण्याचं श्रेय, राज्य अस्थिर करण्याचं षडयंत्र कोणाचं असेल तर हे पूर्ण शरद पवाराचं आहे. त्यामुळे शरद पवारांना माझ्या मते ओबीसी एस सी एस टीनं माझे मित्र म्हणतो मुस्लिमांनी सुद्धा शरद पवारांना आठवणीत ठेवलं पाहिजे, कारण मुस्लिम समाजाला सुद्धा शरद पवारांनी कधी काही दिलं नाही.